अन्न व औषध प्रशासनाची सिन्नर एमआयडीसी धाड. भेसळयुक्त 314 किलो पनीर साठा केला नष्ट. अन्न व औषध प्रशासन नाशिक कार्यालय हे जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने भेसळखोरांवर नजर ठेवून भेसळ बहाद्दरांवर कारवाई करीत असते. त्याचाच भाग म्हणून या कार्यालयास मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे नाशिक कार्यालयातील अधिकाऱ्यांनी सिन्नर एमआयडीसी येथे एका दूध व दुग्धजन्य पदार्थ तयार करणाऱ्या यशवी milk and milk products, MIDC, Sinnar, Nashik या ठिकाणी धाड टाकली असता सखोल तपासणी केली असता त्या ठिकाणी पनीर बनविताना रिफाईंड पामोलिव्ह तेल, व्हे परमिट पावडर, ग्लिसरॉल मोनोस्टेअरेट या भेसळकारी पदार्थाचा वापर करताना आढळल्याने महाजन यांनी घटनास्थळी उत्पादित पनीरचा एकूण साठा 314 किलो, किंमत रुपये 53,380 रुपये इतका नमुना घेऊन जप्त केला आहे. सदरचे संशयित भेसळयुक्त पनीर हे नाशवंत असल्याने ते घटनास्थळीच मानवी सेवनात जाऊ नये याकरिता नष्ट करण्यात आलं आहे. सदर प्रकरणी घेतलेले नमुने हे अन्न विश्लेषक चाचणी प्रयोगशाळा येथे पाठवण्यात आले असून अहवाल प्राप्त होताच संबंधितांवर या कार्यालयामार्फत पुढील कारवाई करण्यात येणार आहे. Awaaz N News Marathi, Nashik.